आज जे आपण विभागीय आयुक्त कार्यालयात निवेदन दिले, काय विषय आहे?
हा विषय हे आहे की भारत देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी केंद्रीय शासकीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन घोषित केलेला आहे.
धोती ती बांधली आहे. पॅक करता.
तर हा आठवा वेतन जे आहे हे लागू होणे असे हे आमचं आमचं म्हणणं आहे. त्याचे कारण काय आहे की कारण हे आहे की शासकीय कर्मचाऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर वा पगारात वाढ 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 होत जाऊन एक मोठ त्यांना एक चांगल्या प्रकारे पगार मिळतो, त्यामध्ये त्यांचं सर्व काही भागत अस आहे. म्हणून आता हे आठवा वेतन लागू होऊ नये असं आमचं म्हणणं आहे. कारण कारण काय, हे आठवा वेतन जर लागू लागू झालं आणि तर ते त्यांना हे आठव्या वेतनची रक्कम जी आहे त्यांना आपल्या देशाचे उत्पन्न वाढवून वाढवूनच त्यांना वेतन लागू करावं लागेल. त्याच्यासाठी काय करावं लागेल की टॅक्सेस ला लावावे लागतील. म्हणजे कापड, जे जनतेचे खाण्यापिण्याचे वस्तू आहेत आणि पे वस्त्र आहेत आणि इतर जे जे गरज गरजेचे जे वस्तू आहेत हे सर्व वस्तूंना टॅक्स लावावं लागेल आणि ते टॅक्स लावल्यानंतर हे जे वस्तूचे भाव वाढतील, वाढून ह्याच्यामुळं महागाई वाढेल. आणि सध्या जे आहे सध्या सर्वसामान्य जे जनता आहे, खालच्या लेवलची मध्यम वर्गीय जे लोक आहेत त्यांना हे महागाईची इतकी झोड प पोचत आहेत पोचत आहे की त्यांना राहणंसुद्धा जगणं हे अवघड झालेलं आहे. आणि त्यामध्ये आता हे जर वेतन वाढ जर होऊन टॅक्सेस लागले तर यांना आणखीन ते वस्तूची किमती वाढतील. वाढल्यानंतर यांना ते वस्तू घेण्यासाठी जे आहे खूप सं संघर्ष करावा लागेल, आणखीन त्यांना कामं लागावं कामं जास्त करावं लागतील. आणि सध्या काय सध्या जे आहे ही सरकार सांगत आहेत की बुवा कामं का आम्ही खूप कामं देत आहोत, पण इतकी बेरोजगारी इतकी मोठ्या प्रमाणात आहे की परवा एक मी ह्याच्यामध्ये ब पेपरमध्ये बातमी आलेली आहे, तिथं जागा फक्त एक दोन चार दोन एक पंचवीस तीस जा जागा असतील, पण त्या जागेसाठी जे आहे लाखो अर्ज आलेत. आणि परवा प पुण्याची एक घटना आहे की त्या ते मुलाखत देण्यासाठी त्या ज्या ठिकाणी ते उमेदवार आले आलेले होते मुलाखत देण्यासाठी, तर त्याची एक किलोमीटरपर्यंत रांग लागलेली होती. ही पेपरमध्ये वाचलेली आहे, माझ्याकडे त्याची कटिंग्स आहे. तर आज जे आहे नोकरीसाठी ह्याच्यासाठी रोजगार कमवण्यासाठी इतका संघर्ष करावा लागत आहे, अशा पद्धती हे होत आहे, त्यांचे हाल होत आहेत, काम नाही, लोकांकडे पैसा नाही हे वगैरे. तर हे आठवा वेतन लागू केल्यानंतर लोकांना आणखी महागाई वाढेल, म्हणून हे काय हे महागाई हे जे आहे लागू करण्यात येऊ नये.
आणि दुसरी गोष्ट हे आहे, सध्या आपल्या देशामध्ये शेतकरी जे आहेत, शेतकऱ्याच्या आत्महत्या खूप मोठ्या प्रमाणे वाढलेल्या आहेत. तर हे आत्महत्या का वाढत आहे, त्यांना काय कशाची गरज आहे? आणि शेतकरी जे आहे, जे शेतकरी आपलं आपलं पेरणी करणे, मग ते पूर्ण पीक तयार झाल्यानंतर काढणे आणि त्याचा उतारा कमी होणे, हे सर्व होऊन शेतकऱ्यांना जे आहे आज शेती करणं अवघड झालेलं आहे. आणि शेतीचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्नाचा खर्च उलट जास्त आहे. उत्पन्नाचं जे हे ते शेतीमध्ये जे आपण घालतो ते खर्च जास्त आहे आणि उत्पन्न कमी आहे. अशी परिस्थिती झाल्यामुळं त्यांना ज जगणंसुद्धा अवघड झालेलं आहे. तरी हे जे आहे हे केंद्रीय शासकीय कर्मचाऱ्यांना जे आठव्या वेतनचं हे दे देण्याची घोषणा केलेली आहे, तर आमचं म्हणणं आहे की हे जे आहे त्यांना हे न करता शेतकऱ्यांना हे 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 रक्कम जे आहे इकडं वढती करावं आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मदत करावं अशी आमची मागणी आहे. आणि ह्याच्यावर ते विचार व्हावा असं आमचं म्हणणं आहे. ह्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. माझ्या बरोबर निजामभाई आहेत, शेख खुर्रम अब्दुल रशीद सर.
आपलं नाव सांगा.